आणि पूर्ण असे बोर्ड वगैरे पूर्ण फाडलेले आहेत. हे दगड मारून काल शटरवर दगड मारलेले आहेत.
आणि व्यवसाय केला, फॉर्च्युनर घेतला म्हणजे आमच्यावर हल्ला होणार? मी या हॉटेल मालकाशी फोनवर संवाद साधलाय. ठामपणे पॅन्थर त्याच्या पाठीशी उभा आहे. माथेफिरू असेल तर पोलिसांनी ते हाताळावं आणि पण जर षडयंत्र कोणी करत असेल तर मग मात्र आम्ही कुणाला सोडणार नाहीत.
तीच आणली घरात. हॉटेल भाग्यश्री, भाग्यश्रीचा बर्थडे होता म्हणून खास भाग्यश्रीला गिफ्ट फॉर्च्युनर दिली. हॉटेल भाग्यश्री बार्शी शोरूम एका दिवसात आपल्याला ब्लॅक कलर म्हणल्यावर ब्लॅक कलर दिला ना. बार्शी शोरूमला सगळ्यांनी आवश्यक भेट द्या.
Everyone, please follow, like, share, comment, and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
Me हॉटेल भाग्यश्रीचा सर्व सर्व काल रविवारी आपण मातीला गेलेलो होतो आणि आमच्या कामगाराचा वडील वारल्या पाय मातीला गेलेलो होतो. काल रविवारचं हॉटेल बंद होतं, आज सोमवार. पण काल हॉटेल बंद असल्यामुळं काय जाळणारी माणसं, काय माझी हिरोगत, काय आपल्यावर जी जळते जास्त, त्यांनी काल येऊन दगड मारून काल नुकसान केलेले. मोठे दगड मारू मारू. तुमच्या गांडीत दम नाही तरी बरोबरीनं धंदा करून दावा मला. मी जिथं सात कापतोय सातच कापून दावा. ती तसला धंदा करूच नका, बरोबरीनं धंदा करून दाखवा. हे नुकसान क्या करून, खोड्या करून, काय चार पाच माणसं पाठवून खोड्या करायचा धंदा हे करूच नका. भरपूर नुकसान केलेले काल आपली. या इकडं. आणि पूर्ण असे बोर्ड वगैरे पूर्ण फाडलेले आहेत. हे दगड मारून काल शटरवर दगड मारलेले आहेत. तुमच्या गांडीत दम असलं आम्ही इथं असल्यावर करा. या ज्यानं पाठवलंय त्याच्या गांडीत दम असेल तर हॉटेलवर येऊन करा आम्ही असताना. हे असलं काय, आम्ही नसताना हे असं करून जायचं. तुमच्यात बरे बरे व्हा जरा बघवा ना तुम्हाला जरा धंदा व्हायला लागले की जळताव. जळायचं बंद करा. आपण काय तुमच्या आया बहिणी इकून मी आणलेलं नाही, आम्ही मेहनत करून कमवलेला आहे. तुमच्यावर नाही की तुमच्या आया कुठं जाऊन ठेवून आणून मी कमवलेला नाही. आम्ही मेहनत करतो त्याच्यावरच आहे आमचं. आणि काल जी ज्यानं हे केलं असन त्याच्या पस्तरी व्हिडिओ पाठवा. त्याच्या खरंच गांडीत दम आहे तर मी हॉटेलवर असताना फक्त एक दगड मारून जावायचं म्हणावं. खरंच तुझ्या एका बापानं काढलेला असन, अगर वळे उगळे उगळेचा असन या तुला अर्ध्या गावानं हिपलून काढलेला असन तर त्यानंच फक्त असं केलेलं असन. आणि जी बी जाणार आहेत आणि ज्याच्या खरंच गांडीत दम आहे धंदा करायचा माझ्या बरोबर आहे, तर धंदा करून दाखवा. या अशा नुकसान करून उपयोग नसतंय, कारण की माणूस काहीतरी अडचणी हॉटेल बंद ठेवलेला असतंय. तुमच्या भिवून, काळ्या कुत्र्याला भिवून कोण हॉटेल बंद ठेवत नाही. तुमच्यासारखे 50 बी आले मला तरी काय फरक पडणार नाही. हे ध्यानात ठेवा. हॉटेल भाग्यश्री.
कमी काळात प्रचलित झालेल्या हॉटेल भाग्यश्रीवरती हल्ला झाला याचा आम्ही निषेध करतो. हल्ला करून हल्लेखोर कबुली देत आहेत तरी पोलीस त्यांना अटक करत नाहीत. या व्यावसायिकाचा मुडदा पाडल्यावर पोलिसांना जाग येणार आहे का? या भाग्यश्री हॉटेलच्या मालकाचा जीव धोक्यात गेल्यावर यंत्रणा जागी होणार आहे का? बहुजनाच्या लेकरांनी फॉर्च्युनर घेतली, व्यवसाय टाकला, यशस्वी होतोय, व्हायरल होतोय म्हणून त्याच्यावर हल्ला होणार? या घटनेची गंभीर चौकशी करा. हे वरवर दिसणारं प्रकरण नाही, तर बहुजनाच्या लेकरांनी व्यवसायात येऊ नये, स्पर्धक आहेत, काय नेमकं याच्या मागं कोण आहे याचा तपास लागला पाहिजे. गृहमंत्र्यांनी हे गांभीर्याने घेतलं पाहिजे. अशा व्यावसायिकांना साथ दिली पाहिजे. नाही म्हणजे आम्ही साल घातलं, ऊस तोडला म्हणजे आमचं स्वागत, आणि व्यवसाय केला, फॉर्च्युनर घेतला म्हणजे आमच्यावर हल्ला होणार. मी या हॉटेल मालकाशी फोनवर संवाद साधलाय. ठामपणे पॅन्थर त्याच्या पाठीशी उभा आहे. माथे फिरू असेल तर पोलिसांनी ते हाताळावं, आणि पण जर षडयंत्र कोणी करत असेल तर मग मात्र आम्ही कुणाला सोडणार नाहीत. त्याच्या जीवाला धोका आहे, पोलिसांनी संरक्षण दिलं पाहिजे. सर्व त्या ठिकाणी आम्हीच बॅनर फाडलं मानणारे त्यांना अटक झाली पाहिजे, त्यांच्या मुसक्या आवळल्या पाहिजेत आणि या भाग्यश्री हॉटेलच्या मालकाला पोलीस संरक्षण मिळालं पाहिजे. त्याचा जीव गेल्यावर जाग येऊन फायदा नाही. राज्यात कायदा व सुव्यवस्था राहिला की नाही हा प्रश्न पडतोय. थोडं कुणी व्हायरल झालं, थोडं कुणी यशस्वी झालं की त्याच्यावर हल्ले, ही गंभीर बाब आहे. याची दखल पोलिसांनी, गृह विभागाने घेतली पाहिजे. आणि हॉटेल भाग्यश्री, त्याचा मालक, त्यांना आम्ही ठामपणे सांगतोय की पॅन्थर तुमच्या पाठीशी, अनेक बेरोजगारांच्या पाठीशी आहे. पॅन्थरचे कार्यकर्ते अशा बेरोजगार व्यावसायिकांचा त्या ठिकाणी आम्ही सन्मान करू, संरक्षण करू. या घटनेचा ऑल इंडिया पॅन्थर सेना निषेध करत आहे. हे प्रकरण गृहमंत्र्यांनी तात्काळ गांभीर्याने घ्यावं.